नमस्कार शेतकरी मित्रांनो, ओवा शेती आणि लागवड कशी करावी? ओवा लागवड औषधीय, मसाला आणि आर्थिक दृष्टिकोनातून फायदेशीर आहे. ओवा शेती करताना खालील गोष्टींचे पालन करावे. जमिनीची निवड: मध्यम काळी, चांगला निचरा होणारी जमीन योग्य आहे. जास्त क्षारयुक्त किंवा पाणथळ जमीन टाळा. हवामान: उष्ण व कोरडे हवामान ओवा पिकासाठी योग्य आहे. तापमान वीस ते तीस अंशापर्यंत त्याच्या दरम्यान असावे. पेरणीचा हंगाम जून ते जुलै खरीप हंगाम किंवा ऑक्टोबर ते नोव्हेंबर रब्बी हंगाम लागवडीसाठी योग्य आहे. जमिनीची तयारी: जमिनीत दोन ते तीन नांगरट करून गादीसारखी भुसभुशीत करावी. योग शेवटच्या नांगरटीत चांगले कुजलेले शेणखत मिसळावे. बियाण्यांची लागवड व निवड प्रक्रिया: प्रमाणित बियाणे निवडावे. प्रति हेक्टर तीन ते पाच किलो बियाणे लागतात. बियाण्यांना थायरम किंवा कार्बेन्डाझिमने प्रक्रिया करावी. दोन ते तीन ग्रॅम प्रति किलो. पेरणीची पद्धत: ओळींचे अंतर तीस ते चाळीस सेंटीमीटर, रोपांचे अंतर दहा ते पंधरा सेंटीमीटर, बी एक ते दोन सेंटीमीटर खोल लावावे. खत व्यवस्थापन: जमिनीत चांगले कुजलेले शेणखत आठ ते दहा टन प्रति हेक्टरी द्यावे. रासायनिक खते: नायट्रोजन वीस ते तीस किलो, फॉस्फरस चाळीस ते पन्नास किलो, पोटॅश वीस किलो. पाणी व्यवस्थापन: पहिल्या पेरणीनंतर हलके पाणी द्यावे. नंतर आठ ते दहा दिवसाच्या अंतराने त्याच्याने आवश्यकतेनुसार पाणी द्यावे. पीक फुलोऱ्यात असताना पाण्याचा ताण पडू देऊ नका. ताण व्यवस्थापन: पेरणीनंतर वीस ते पंचवीस दिवसांनी तण काढणी करावी. तणनाशकाचा वापरही करू शकता. कीड व रोग नियंत्रण: कीड, पान खाणाऱ्या अळ्या व सालीतल्या किडींचे नियंत्रण करावे. रोग: पाने पिवळी पडणे किंवा कुजणे किंवा मुळे कुजणे यासाठी योग्य फवारणी करावी. तोडणी व उत्पादन: पेरणीनंतर एकशे वीस ते एकशे तीस दिवसांनी ओवा काढणीस तयार होतो. कापणी केल्यानंतर वाळून देणे, दाणे वेगळे करावे. प्रति हेक्टर सरासरी उत्पादन आठ ते बारा क्विंटल मिळते. टीप: स्थानिक हवामान, मातीची गुणवत्ता आणि तंत्रज्ञानानुसार सुधारणा येते. अशाच शेतीविषयक माहितीसाठी Krushi Kranti ॲप डाउनलोड करा. धन्यवाद.